नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. निळजे जिल्हा परिषदेच्या शाळेतील मुख्याध्यापकाकडून पहिलीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीशी अश्लील चाळे, संतप्त ग्रामस्थांनी चोप देऊन पोलिसांच्या स्वाधीन. कल्याण पंचायत समितीच्या शिक्षण विभागांतर्गत येणाऱ्या निळजे जिल्हा परिषदेच्या शाळेत संतापजनक घटना घडली आहे. शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक महेंद्र खैरनार यांनी इयत्ता पहिलीत शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीशी अश्लील चाळे व विनयभंग केला. हा प्रकार मुलीने आईला सांगितल्यानंतर पालक व ग्रामस्थ संतप्त झाले. त्यांनी मुख्याध्यापकाला यथेच्छ चोप देऊन मानपाडा पोलिसांच्या ताब्यात दिलं. पोलिसांनी या प्रकरणी पोक्सो कायद्यान्वये गुन्हा नोंद केला आहे. दरम्यान खैरनार हा पूर्वीपासून स्त्रीलंपट स्वभावाचा असून याआधीही त्याच्या विरोधात तक्रारी आल्याचे समोर आलं आहे. शालेय व्यवस्थापन समितीने 2019 सालीच गटशिक्षण अधिकाऱ्यांना त्याच्या बदलीसाठी पत्र दिलं होतं. मात्र शिक्षण विभागाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे अखेर गंभीर प्रकार घडल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. देशभरात स्वस्थ नारी सशक्त परिवार असे अभियान सुरू असताना तसेच नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर स्त्री शक्तीची पूजा होत असताना अशा संतापजनक घटना उघडकीस आल्याने संताप व्यक्त होत आहे. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
निळजे या गावातील एका शाळेमध्ये प्रभारी मुख्याध्यापक महेंद्र गोपाळ खैरनार यांच्याविरुद्ध एक फिर्याद आली असून त्यानुसार आम्ही लहान मुलीच्या बाबतीत लैंगिक अत्याचार केल्याबद्दलची घटना घडल्याचा गुन्हा नोंद केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये सदर आरोपीस आम्ही ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास करीत आहोत.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.